राष्ट्रवादीचे दीपक मानकर यांच्यावर पुण्यातील समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. रेड हाऊस फाउंडेशन या संस्थेच्या अकाउंटमधून मोठ्या प्रमाणात आर्थिक व्यवहाराची देवाणघेवाण झाल्याचं दिसून आल्यानंतर पोलीस त्याचा पुढील तपास करत होते. यावेळी जे बनावट डॉक्युमेंट बनवण्यात आले होते ते रौनक जैन आणि दीपक मानकर यांच्यात बनलं असल्याचं निष्पन्न झालं. त्यामुळे हा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
आणि पुढील तपासादरम्यान आम्हाला जे जे माणसाच्या अकाउंटमध्ये ते पैसे गेले होते त्याच्याकडे तपास करण्यात आला. अधिक तपासामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की एका व्यवहार करत असताना एक जे डॉक्युमेंट आहे तो फोर्ज करण्यात आला होता. ते फोर्ज डॉक्युमेंट ज्यावेळी आम्हाला तपासादरम्यान मिळाला, त्याची सखोल चौकशी करण्यात आली आणि सदरचा जे डॉक्युमेंट आहे त्या डॉक्युमेंटवर एक स्टाम्प पेपरवर त्याचे जे ओरिजिनल नंबर आहे किंवा त्यातली जे सही आहे, त्यातले शिक्के आहे, ते बॅकडेटेड आहे आणि ते अष्टाम नंतर घेतला गेला आहे कोशागारामधून. हे सगळा ज्यावेळी तपास करण्यात आला ते फॉल्स डॉक्युमेंट समोर आला. त्याप्रमाणे ही जे डॉक्युमेंट होता ते रौनक जैन आणि दीपक मानकर याचे मध्ये झाला होता आणि याचा संबंध रेड हाऊस फाउंडेशन जे शंतनू कुकडेची आहे त्याच्यामधून झालेले आर्थिक व्यवहाराबरोबर होता. म्हणून सदरचा गुन्हा हा तिघा व इतर काही इसमाविरुद्ध दाखल करण्यात आलेला आहे. समर्थ पोलीस स्टेशनला 337(2), 340(2) आणि 338 आणि 3(5) भारतीय न्याय संहिताखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.